एकतीस जुलैच्या सकाळी राजापेठ उड्डाणपुलाखालील एका अल्पवयीन महाविद्यालयीन विद्यार्थिनीवर चाकूने गंभीर वार केल्याची घटना घडली. आरोपी हा वारंवार पीडित अल्पवयीन मुलीचा पाठलाग करीत होता. याआधी सुद्धा त्याच्यावर तीनशे चौपन्न अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. आता घडलेल्या घटनेनंतर आरोपी विरुद्ध गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, अशी माहिती शहर पोलीस उपायुक्त कल्पना बारवकर यांनी स्पष्ट केली.
सकाळी साडेआठच्या सुमारामध्ये राजापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली घटना आहे. जी फिर्यादी मुलगी आहे ती अल्पवयीन आहे. ती कॉलेजमध्ये जात असताना हा जो फिर्यादी आहे याने तिचा पाठलाग केला आणि तिच्या गळ्यावर त्यांनी वार केलेले आहेत. या संदर्भात त्यांनी फिर्याद दाखल केलेली आहे. आपल्याकडे फिर्याद दाखल आहे. याच्यामध्ये एकशे नऊ बी एन एस प्रमाणे चार पंचवीस आर्म ॲक्ट आपण लावलेला आहे आणि पॉक्स पॉस्को पण लावलेला आहे. आणि या ज्या गुन्ह्यांमध्ये गुन्हा हा जो गुन्हा आहे तो घडायच्या आधीसुद्धा एक तीनशे चोपन्नचा गुन्हा आपण या आरोपीवर ऑलरेडी आधी दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये चार्जशीट पण गेलेलं आहे.
याच प्रकरणात त्याच्या.
नाही नाही तीनशे चोपन्नचा वेगळा गुन्हा दाखल आहे आणि त्याच्यामध्ये आपलं चार्जशीटही गेलेली आहे. त्यावेळेसही आपण आरोपीच्या विरोधामध्ये चार्जशीट पाठवलेलं आहे. आरोपी हा फिर्यादीचा पाठलाग करत होता आणि वारंवार एकतर्फी प्रेम, आपल्याला असं म्हणता येईल की एकतर्फी प्रेमातनं तो तिचा पाठलाग करत होता आणि आरोप फिर्यादीचा याला पूर्ण विरोध होता.